बी टू बी व्यापार म्हणजे मोठे व्यवहार आणि हे सगळे व्यवहार चालतात ते विश्वासावर. पण जेव्हा कोणी नवीन भागीदार भेटतो, तेव्हा हा विश्वास कसा तयार करायचा? आज आपण प्रॉडनेटच्या एस्क्रो सिस्टमबद्दल बोलणार आहोत, एक असं तंत्रज्ञान जे खरेदीदार आणि विक्रेता दोघांनाही सुरक्षिततेची हमी देतं. चला तर मग पाहूया हे नेमकं कसं काम करतं. हा प्रश्न तो तर प्रत्येक व्यावसायिकाच्या मनात येतोच, नाही का? जेव्हा आपण एखाद्या नवीन व्यक्तीसोबत किंवा कंपनीसोबत व्यवहार करतो, तेव्हा एक छोटीशी शंका मनात असतेच. आपले पैसे सुरक्षित राहतील ना? पेमेंट वेळेवर मिळेल की नाही? आणि खरं सांगायचं तर ही चिंता अगदी स्वाभाविक आहे. आणि या चिंतेतून जन्माला येते विश्वासातील दरी. ही एक अशी अदृश्य भिंत आहे जी अनेक चांगल्या व्यावसायिक संधींना पुढे जाण्यापासून थांबवते. याच अनिश्चिततेमुळे अनेक चांगले सौदे कधी होतच नाहीत. पण मग यावर उपाय काय? तर ही विश्वासातील दरी धोकादायक का आहे हे समजून घेऊया. याचा फटका फक्त खरेदीदाराला किंवा फक्त विक्रेत्याला बसत नाही, तो दोघांनाही बसतो, पण वेगवेगळ्या प्रकारे. चला तर मग जरा खोलवर जाऊन बघूया की नेमके धोके आहेत तरी काय. जरा विचार करून बघा, खरेदीदाराच्या मनात काय भीती असेल? की आपण पैसे तर देऊ, पण माल नाही आला तर? किंवा चुकीचा माल आला तर? आणि दुसरीकडे विक्रेता, त्याच्या मनात वेगळीच चिंता, माल तर पाठवला पण पैसे बुडाले तर? ह्याच दोन मोठ्या चिंतांमुळे अनेक व्यवहार सुरू होण्याआधीच थांबून जातात. पण थांबा, या मोठ्या समस्येवर एक जबरदस्त उपाय आहे आणि तो उपाय आहे प्रोडनेट एस्क्रो. ही सिस्टीम त्या विश्वासातील दरीवर एक असा मजबूत पूल बांधते जिथून कोणताही व्यवहार अगदी आत्मविश्वासाने पूर्ण होऊ शकतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर प्रोडनेट एस्क्रो एका मध्यस्थाची, एका अंपायरची भूमिका बजावतं. खरेदीदाराकडून पैसे घेऊन ते आपल्याकडे सुरक्षित ठेवते आणि जेव्हा खरेदीदाराला मान्य असलेला माल मिळतो, तेव्हाच ते पैसे विक्रेत्याला दिले जातात. यामुळे संपूर्ण प्रक्रिया एकदम पारदर्शक आणि सुरक्षित होते. ओके, मग आता सगळ्यात महत्त्वाचा भाग, ही सिस्टीम नक्की चालते कशी? चला, या पाच सोप्या पायऱ्यांमधून संपूर्ण प्रक्रिया अगदी व्यवस्थित समजून घेऊया. बघा, ही प्रक्रिया किती सरळ आणि सोपी आहे. सगळ्यात आधी खरेदीदार पैसे त्याच्या प्रॉडनेट वॉलेटमध्ये टाकतो. मग ऑर्डर फायनल झाल्यावर ते पैसे एस्क्रोमध्ये लॉक होतात. आता विक्रेत्याला हमी मिळाली की पैसे सुरक्षित आहेत. मग तो आत्मविश्वासाने माल पाठवतो आणि शेवटी खरेदीदाराने माल मिळाल्याची पुष्टी करताच ते लॉक केलेले पैसे थेट विक्रेत्याच्या खात्यात जमा होतात. खरंच किती सोप्पं आणि सुरक्षित. पण एक मिनिट, मनात एक प्रश्न येऊ शकतो, बरोबर? की सगळे ठीक असेल तर उत्तमच आहे, पण समजा मिळालेल्या मालामध्ये काही समस्या असली किंवा ऑर्डरवरून काही वाद झाला तर काय करायचं? वेल, प्रॉडनेटने याचाही विचार केला आहे.
हे तर खरंय की प्रत्येक व्यवहार अगदी सुरळीत पार पडेलच असं नाही, कधीतरी वाद होऊ शकतात. अशा वेळी ProdNet एका सुरक्षा कवचासारखं पुढे येतं, जे दोन्ही पक्षांचं हित जपण्याचं काम करतं. इथला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की वाद झाला तरी पैसे एस्क्रोमध्येच सुरक्षित लॉक राहतात, ते कोणालाच मिळत नाहीत. मग प्रॉडनेटची एक खास टीम या प्रकरणात मध्यस्थी करते, दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून घेते, पुरावे तपासते आणि मग एक योग्य निर्णय घेते. यातून दोघांनाही न्याय मिळतो आणि कोणाचंही नुकसान होत नाही. तर मग या सगळ्याचा व्यवसायावर परिणाम काय होतो? ही सिस्टीम इतकी महत्वाची का आहे? चला पाहूया. हे बघा, इथे दोघांचाही फायदा होतो. खरेदीदाराला एक खात्री मिळते की जोपर्यंत ऑर्डरप्रमाणे माल मिळत नाही तोपर्यंत आपले पैसे शंभर टक्के सुरक्षित आहेत. आणि त्याचवेळी विक्रेत्याला हा आत्मविश्वास मिळतो की पेमेंटची चिंताच करायची नाही, कारण ते पैसे आधीच एस्क्रोमध्ये जमा आहेत. ही एक अशी विन विन परिस्थिती आहे जिथे दोघेही जिंकतात. आणि हेच प्रॉडनेटचं मूळ उद्दिष्ट आहे, जे त्यांच्या या वाक्यातून अगदी स्पष्ट दिसतं. प्रत्येक बी टू बी व्यवहारात असा विश्वास निर्माण करणे ज्याला तोड नसेल. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ही एस्क्रो प्रणाली केवळ एक फीचर किंवा सुविधा नाही, तर ती ProdNet व्यासपीठाचा आत्मा आहे, त्याचा पाया आहे. आणि याच विश्वासाच्या पायावर मोठ्या बी टू बी व्यापारासाठी हे एक महत्त्वाचा माध्यम बनलं आहे. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा प्रश्न, आपल्या व्यवसायातील व्यवहार विश्वासाच्या अशाच मजबूत पायावर उभे आहेत का? कारण आजच्या जगात बाकी काहीही असो, विश्वास ही सर्वात मोठी संपत्ती आहे.